नमस्कार मुलांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये. त्या ठिकाणी आपण जी नागपूर महानगरपालिकेमध्ये भरती निघाली ना, तर त्यामध्ये जे स्टाफ नर्स किंवा अधिपरिचारिकेचं जे पद आहे, तर त्या पदासाठी आवश्यक असे तांत्रिक किंवा एकत्रित लेखी परीक्षेची या ठिकाणी विश्लेषणासहित तयारी या ठिकाणी करून घेत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो आहे 10व्या क्रमांकाचा. अगोदरचे भाग पाहिले नसतील, काळजीपूर्वक पाहून घ्या. आणि आजचा हा भाग सुरू करण्याअगोदर वही पेन घेऊन बसा. आणि ज्यांना कुणाला या पदासाठी आवश्यक असे नोट्स किंवा MCQ लागत असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. अगदी व्यवस्थित जो काही TCS pattern आहे त्या पॅटर्ननुसार या ठिकाणी नोट्स वगैरे बनविण्यात आलेले आहेत. तर ज्यांना कुणाला हवे असतील मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला नंबर माझा प्रोव्हाइड करतो. वाटल्यास लिहून घ्या, 7620174396 हा माझा नंबर आहे. कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला अगदी दर्जेदार नोट्स या ठिकाणी परीक्षेसाठी उपयुक्त पडतील तसे मिळून जातील. तर पहिला प्रश्न पहा काय म्हणतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं वही पेन घेऊन बसा. तर बाळाच्या जन्मानंतर आईच्या पहिल्या दुधाचा प्रकाराला किंवा स्वरूपाला काय म्हणतात? तर जेव्हा बाळाचा जन्म वगैरे होतो तर जे पहिलं दूध असतं आईचं, तर त्या दुधाच्या प्रकाराला काय म्हणतात? कोलेस्ट्रॉम त्याला म्हटलं जातं. तर लक्षात असू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त आणि फक्त जे काही जन्मलेलं बाळ असतं ना, त्याला जवळपास 6 महिने फक्त दूध पाजविलं जातं किंवा देणं हे डॉक्टर वगैरे सजेशन देत असतात, लक्षात असू द्या. आणि जेव्हा बाळाचा जन्म वगैरे होतो तर त्याला 1 तासाच्या आत दूध दिलं जातं, लक्षात असू द्या, तासाच्या आत. लिहून घ्या हे सगळे इन्फॉर्मेशन. आणि त्यानंतर अजून एक बाळासंदर्भात जे परीक्षेला उपयुक्त आहेत अशी माहिती प्रोव्हाइड करतो मी. तर बाळाचं जे वजन असतं ना ते जवळपास 6 महिन्यामध्ये दुप्पट होतं, लक्षात असू द्या, 4 ते 6 महिन्यामध्ये. आणि बाकीचे जे 6 महिने असतात, समजा तो पहिल्या 12 महिन्यामध्ये काय होतो, तो मूळ वजनाच्या काय असतो, तिप्पट असतो. आणि पर डे वगैरे त्याचं जे वजन आहे ते 30 ग्राम वगैरे वाढत असतं. हे एक सायंटिफिकली किंवा एक वैज्ञानिकदृष्ट्या सांगितलं गेलेलं आहे. तर हे होते असे महत्त्वाचे की पॉईंट. त्यानंतर काय म्हटलं की खालीलपैकी कोणते संसर्गजन्य रोग दूषित पाणी आणि अन्नाद्वारे पसरतात? हे सगळे प्रश्न आलेले आहेत, तांत्रिक आहेत, जे की DMER म्हणा किंवा स्टाफ नर्स म्हणा. तर त्यामुळे अशा पद्धतीच्या प्रश्नांची तयारी वगैरे झाली असेल तर चांगली बाब आहे. जर झाली नसेल, करायची असेल तर माझ्याकडे जवळपास एक महत्त्वाचे महत्त्वाचे MCQs आहेत, ते माझ्याकडून घ्या किंवा इतरत्र बाकीच्या सगळ्या विषयाच्या सुद्धा नोट्स प्लस MCQs आहेत. तर काय म्हटलं, तर टायफॉईड आणि कॉलरा हे जे दोन रोग आहेत ना, ते दूषित पाणी, दूषित अन्न हे घेतल्यामुळे किंवा खाल्ल्यामुळे, पिल्यामुळे होत असतात. आता हे टायफॉईडचं काही काही विद्यार्थ्यांना फक्त टायफॉईड नाव माहीत असतं, बट याला मराठीमध्ये काय म्हणतात? तर त्याला आपण म्हणतो विषमज्वर किंवा ताप वगैरे. तर लक्षात असू द्या, विषमज्वर त्याला म्हणतात. कॉलराला काय म्हणतात? पटकी. पटकी नावाचं हे रोग आहे. त्यानंतर याला दुसरं अजून एक नाव आहे, हैजासुद्धा म्हणतात. तर परीक्षेमध्ये आलटून पालटून प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला सगळ्या पद्धतीची तयारी मी या ठिकाणी करून घेत आहे. त्यासाठी फक्त लाईक आवश्यक आहे आणि सबस्क्राईब आवश्यक आहे. तर त्यानंतर हा जो टायफॉईड नावाचा आजार आहे तो कोणत्या जीवाणूपासून होतो बरं, लक्षात असू द्या. तर तो जीवाणू आपण I guess पाहिलेला असेल, बट परत एकदा सांगतो. तर तो आहे साल्मोनेला नावाचा हा काय आहे, साल्मोनेला टायफी नावाचा हा काय आहे, जीवाणू आहे बरं. आणि हा जो कॉलरा आहे ना, हा कॉलरा नावाचा रोग जो आहे तो कोणत्या याच्यापासून होतो? व्हिब्रिओ कॉलेरी नावाचा काय आहे, हा विषाणू आहे बरं. जीवाणू आणि विषाणू हे प्रॉपर लक्षात ठेवा, कधी कधी तुम्हाला खूपदा कन्फ्युजनमध्ये टाकू शकतो आयोग. त्यानंतर आरोग्य सर्वेक्षण विकास समितीचं दुसरं नाव काय आहे, किंवा आरोग्य सर्वेक्षण आणि विकास नियोजन समिती म्हणा, तर या समितीचं नाव जे आहे ते आहे मुदलियार समिती. तर या समितीची जी स्थापना आहे ती जवळपास 1962मध्ये याच मुदलियारन यांच्या नियंत्रणाखाली नेमण्यात आलेली होती. आणि यांनी काय केलं होतं, या भोर समितीचं काय जवळपास एक जो काही स्ट्रक्चर वगैरे म्हणा किंवा संकल्पना किंवा त्यांचं जे काही आपण म्हणतो ते एक प्रकारचे जे समितीचं असतं ना काम करणं, नेमणूक वगैरे म्हणा, किंवा या भोर समितीची जी काही निष्कर्ष आपण म्हणतो ना, निष्कर्ष जे आहे ते यांनी मांडलेलं होतं. त्यामुळे यांच्या नियंत्रणाखाली एक समिती नेमली गेली, तिचं नाव आरोग्य सर्वेक्षण आणि विकास नियोजन समिती वगैरे. तर मुखर्जी समिती ही जी समिती आहे ही सुद्धा आरोग्यासंदर्भातच आहे. 1965मध्ये या समितीची स्थापना, निर्मिती वगैरे करण्यात आलेली आहे. त्यानंतर भारतात कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय पोषण संस्थेचे मुख्यालय आहे? तर भारतामध्ये आत्ता सध्याला कुठं आहे? हैदराबाद या ठिकाणी आहे. अगोदर काय झालं, हे हैदराबादला 1958मध्ये आलं, बट याच्या अगोदर म्हणजे कधी 1918मध्ये या राष्ट्रीय पोषण संस्थेचं जे मुख्यालय होतं ना ते होतं कुन्नूर या ठिकाणी, लक्षात असू द्या. आणि या राष्ट्रीय पोषण संस्थेचं जे स्थापना वगैरे आहे ती कोणी केली, तर ती केली रॉबर्ट मेककारिसन. थोडं हे इंग्रज आहेत, तर लक्षात असू द्या, हे नोट डाऊन करून घ्या. हे सगळे प्रश्न खूप खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्हाला फक्त अशा पद्धतीच्या प्रश्नांचा अभ्यास आणि इन डिटेल अभ्यास करा. फक्त हे पोर्शन एवढं वाचून सोडू नका. नेमकं याचं अगोदरचं हे, याची कोणी स्थापना केली, म्हणजे काय, एका प्रश्नासोबत जवळपास तुमचे 4 ते 5 प्रश्न कव्हर होतात. इथे फक्त मी 10 प्रश्न घेतो, बट त्याच्यामध्ये 50 प्रश्न कव्हर होतात. जे जे विद्यार्थी नोट्स काढत असतील त्यांना कळत असेल की आपलं टीचिंग वगैरे व्यवस्थित म्हणजे कशा पद्धतीची दर्जेदार आहे ते. त्यानंतर काय म्हटलं की शरीराचा तोल सांभाळण्याचं कार्य कोणत्या मेंदू करतो? तर शरीराचं जे तोल आहे ते लहान मेंदूद्वारा नियंत्रित केलं जातं. आणि लक्षात असू द्या, या लहान मेंदूचं नाव दुसरं अजून एक आहे की ते म्हणजे अनुमस्तिष्क. लक्षात असू द्या, याच्यामध्येच तुम्हाला गडबड होते की फक्त तुम्ही काय वाचता, लहान मेंदू. अनुमस्तिष्क हे दुसरं नाव लहान मेंदूचं आहे. हे तुम्ही जर वाचलं नसाल तर तुम्हाला हा प्रश्न वाचून न वाचल्यासारखा होतो आणि जो काही अभ्यास करता तो व्यर्थ जातो. त्यामुळे इन डिटेल अभ्यास करा, विनंती आहे. त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर मेंदूचं जे वजन आहे ते आपल्या एकूण वजनाच्या किती असतं, 2% एवढं वजन असतं. त्यानंतर त्याच्यामध्ये अजून एक हायपोथॅलमस नावाचा एक मेंदूमध्ये घटक असतो, जो की आपल्या शरीराचं काय करतो, तापमान नियंत्रण करण्याचं काम या ठिकाणी तो करतो. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करून घ्या. आणि अशा पद्धतीचे MCQs notes म्हणा जर हवे असतील तर मला संपर्क करा. माझा नंबर आहे 7620174396. आणि त्यानंतर सगळ्या विभागाचे जे काही आवश्यक मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता याचेसुद्धा आहे, ते तो वेगवेगळे जर हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा. त्यानंतर काय म्हटलं की अन्नाची नासाडी टाळण्यासाठी रासायनिक अन्न परिरक्षक म्हणून कशाचा उपयोग करतात? तर या ठिकाणी सायट्रिक आम्लाचा उपयोग केला जातो. हे सायट्रिक आम्ल कशामध्ये असतं हो? हे असतं लिंबूमध्ये, लिहून घ्या. त्यानंतर टार्टारिक आम्ल हे असतं चिंचेमध्ये. आणि हे हायड्रोलिक आम्ल हे आपल्या शरीरातच असतं, जे की अन्नाचं विघटन करण्याचं काम हे करत असतं. त्यानंतर लॅक्टिक आम्ल हे असतं दुग्धजन्य पदार्थामध्ये, जसं की दही, दूध वगैरे याच्यामध्ये हे आम्लाचा प्रकार वगैरे त्या ठिकाणी असतो. तर आलं लक्षात. त्यानंतर अजून जर इन डिटेल जर पाहायचं झालं तर अजून एक अन्नाची नासाडी करणं रोखण्यासाठी दुसरं एक अन्न परिरक्षक आहे, ते म्हणजे सोडियम बेन्झाईट. सोडियम बेन्झाईट तर हे लक्षात असू द्या, लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करून घ्या. अंड्यातील कोणता भाग प्रमुख प्रथिने असतात? तर तो म्हणजे कोणता? पिवळा बलक. आता यावर आपण जास्त रिसर्च नका करत बसू, कारण का याच्याबद्दल जास्त तेवढी इन्फॉर्मेशन महत्त्वाची वाटत नाही, बट एक प्रश्न होता. त्यानंतर काय म्हटलं की 2011च्या जनगणनेमध्ये भारताचा साक्षरता दर किती आहे? तर हे जे साक्षरता दर आहे भारताचं हे 0.74 आहे. पहिल्या क्रमांकावर केरळ आहे, सर्वात कमी I guess बिहारचं आहे, लिहून घ्या. त्यानंतर अजून जर सांगायचं झालं तर आपल्या महाराष्ट्राचा जो साक्षरता दर आहे 82.30 आहे. आणि त्याच्यामध्ये अजून जर सांगायचं झालं तर आपल्या महाराष्ट्राचं तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे हो आपल्या भारतामध्ये? तर तिसरा क्रमांक आहे. लोकसंख्येच्या बाबतीत कितवा आहे हो? तर दुसरा आहे. आणि साक्षरतामध्ये, हेच साक्षरतामध्ये महाराष्ट्राचा कितवा क्रमांक आहे हो? हा आहे पाचवा क्रमांक. तर हे लिहून घ्या, छोटे छोटे कॉन्सेप्ट आहेत, हे तुम्हाला उपयोगी पडतील. बाकी शेवटचा एक बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे की कळू द्या की विद्यार्थी वगैरे आपले किती हुशार आहेत, त्यांना काय काय जमतं, कुठपर्यंत त्यांचा अभ्यास झालेला आहे, यावरून येणारे जे काही गणित बुद्धिमत्तेची सिरीज आहेत ते मी सुरू करेन. बाकी व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सबस्क्राईब केलं नसेल सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच पद्धतीची तयारी परीक्षेपर्यंत मी अगदी मोफतपणे करून घेणार आहे. बाकी भेटूयात पुढच्या सिरीजमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.